उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेबद्दल sharad pawar यांनी सूचक वक्तव्य केलंय. शिंदेंना गेल्या अनेक वर्षांपासून ओळखतो, काही न बोलण्याचा त्यांचा एक स्वभाव आहे. ते आधी बोलत नाहीत, मात्र त्यांचा पुढचा मार्ग कसा असेल याचा लवकरच अंदाज येईल असं पवार म्हणालेत. यावर आपली वाटचाल सरळ आहे असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे.
शिंदे साहब उनको कई सालों से हम जानते हैं, न बोलने उनका एक स्वभाव है, वो बोलते नहीं कभी, मगर कहने में कभी पीछे नहीं। और उनके आगे उनका रास्ता किस तरह से रास्ता होगा उसका अंदाजा अभी जल्दी आएगा.
दौरे सुरू आहेत. sharad pawar म्हणतात की त्यांचं एकनाथ शिंदे बोलत नाही, मात्र लवकरच अंदाज येईल कशासाठी दौरे सुरू आहेत म्हणून.
एकनाथ शिंदे जास्त बोलत नाही, मात्र काहीतरी.
अरे बाबा, आम्ही आमची वाटचाल जी आहे ती बाळासाहेबांचे विचार आणि विकासाची वाटचाल आहे. आणि मी कुठं दिल्लीमध्ये गेलो होतो हे सगळ्यांना माहीत आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना भेटलो, गृहमंत्री महोदयांना भेटलो, त्यामुळे आमची वाटचाल आहे सरळ आहे.
Zee 24.